बाई हे झेंडूचे झाडं लावले, आळूचे पानं लावले, काही शोचे झाडं, पण काच या शपुरड्या आल्या का पानच ठेवते नाही, खाऊनच घ्या त्या. हे मस्त झाले बाई हे लिंबाचं. हे तर अजून येईना बाई जेवायला. हा कधीचे गेले, मा अख्खं काम आवरलं तरी यांचा पत्ता नाही.
ही पोर काय पाणी घालू राहिली त्या झाडायला, त्याला माया नाही खाली नुसता खडक आहे त्याच्या ना, त्या एवढे एवढे झाले डोक्या एवढे का लगेच वाळा त्या चिळा त्या आणि रिकामी राबत बसती. ए शांती,
काय हो,
अगं ते पोरा आलं नाही, सकाळचं गेलं बिन भाकरीचं, त्याला डबा घेऊन जाय.
मी त्यांचीच वाट पाहते, अजून का बरं येईना काय ना बाई.
काय पाणी घालते त्या झाडायला, वैनाना जायना रिकाम याचा आण लाव त्याचा आण लाव,
बाई पाणी टाकलं ना जरासं.
अशाची गैर अशा होऊन जाती.
एक तर मला त्या फुलांची इतकी हौस आहे शोच्या, पण तुम्हाला सांगते तुम्ही दिवसभर घरीच राहते ना हो आत्या, त्या सुगंधीच्या शेळ्या येते सगळे पानं खाऊन घेतले त्या झाडांचे, तुम्हाला बोलता नाही येत का?
हा अगं पानं खायला आहे ना, ते खाली खडक आहे, त्या खडकामुळे त्याची मुळी खाली जात नाही, ते तवाच सुकून जाते. तो दुसरा येईल काच आहे तिकडं.
अहो ते वालाची बी टोचले दोन चार होते
हा तो खाल्लाय त्यांना त्या दिवशी.
म्हणून म्हणले तुम्ही इकडं बसेल राहते तर लक्ष ठेवायचं ना.
मग आता लक्ष ठेवायला या अंग त्या अंग काय माणूस लगीला याला त्याला जातच ना जेवाया खावाया, थोडा आडोशाला गेलं का तेवढं झडपीत आल्या का खाऊन जाते त्या.
एक तर तिला तिला ध्यान नाही ठेवता येत, तिच्या त्या शपुरड्या सारख्या येत्या इकडं इकडं तिकडं तोंड बुचकाळी त्या.
तिला मग दोन चार वेळा म्हणले बाई तू ये ना इकडे शाळ्या आणि जाऊ नको, त्या शाळ्या एकटाय ना तू तिडून सोडून दिल्या का हरे हरे करीत चालती चालती मागन त्या शाळा इतक्यात बरा बरा जात्या, लोकायचा तवर पार ओला माला करून टाकी त्या पार.
बरं मी काय म्हणते, तुमचं झालं का जेवण?
हा नाही ना मी जेवले नाही अजून, तो येईना, मी तेच वाट पाहत बसले, आता जाऊ दे मरू दे.
मला लय भूक लागली बाई.
असं करा आता, तो सकाळचा गेलाय, आता आपण काय आला पाला खात राहतोय तरी आपल्याला भुका लागल्या.
हा
तू काय कर अगोदर तो डबा भरून ठेवला म्या, तो डबा त्याला देऊन ये, आणि तवर मी त्या शेपुड्या येत राहत्या, मी बाहेरच बसते, मग तिकून आले का आपण दोघी जेऊ.
हा मला लय भूक लागली होती हो. याला याला कळत नाही का पण आता एवढं लांब जायचं तांगड्या तुडीत, हा याच घरी जेवायला माणसाला रिकामा आतबवीत राहते इरीच.
लागली पण इतक्यात ये देऊन वय. नादावला असन तो, नादावला असन का मधी तिडं ना पिशीत घालून ठेवलाय पाय, पातळ भाजी मेथीची, सांडण नीट ने तो डबा लापाट आहे बर का.
आले मी देऊन डबा.
हा लवकर ये.
हा
ये बाई हिच्या शाळ्या आल्या काय ना बाई, हिच्या शाळ्या नाही बांधावले बाई. ऐ हर हर ह छ.
बाई इडं पोटात अन्नाचा कण नाही तर पार जसं चालवा ना मला, जीव असा गळून गेला. हा घरी जेवायला यायचं तर तिकडं बसले वावरात जाऊन, तर इडं कुठं दिसाना या वावरांमध्ये.
मग का त्या खालच्या मळ्यामध्ये गेले का काय काय नु बाई? हं आता एवढं लांब चालत जावं का बरं? हां थांब आता आहे ना यांना घरी येऊ दे, मी ना यांचं कामच काढते. मा इतकं डोकं आउट झालं ना, नुसते माणसाला आतबवीत राहत्या.
हायला एक क्वार्टर संपली तरी आराम खोर काय पिण्या अजून येईना. ह्याची वाट बघत बसलो इथं. माझी बायको आई घरी वाट बघत असतील, कवा येतोय घरी जेवायला. आता आहे ना नाही आला ना पिण्या पाच मिनिटात तर ही पण पितो आणि घरी जातो. मग कवा येतो काय माहिती आयला पिण्याच्या.
आईला गंगारामनं कवाच बोलावलंय बा, पण ही कांती ना मला सोडीनाच बा. आमक करा तमक करा चाल त्याच्यातच वेळ घाल ग- जातो मरणाचा. आणि थोड्या वेळ मापाई बसान गप्पा मारान. आईला अरे कवर गप्पा, आता पार जुनं झालं ना लग्न होऊन. हं जाऊ दे आता जातोच गंगारामक.
हाय ना हे पिण्याची लय वाट बघितली. काय ना आता हे राहिलेले क्वार्टर आहे ना मीच पितो आणि जातो घरी. कवा येतोय आता काय, जोडीदार असून काय कामाचा नाही.
ए गंगाराम आलो आलो आलो.
आला का बाबा? ये बस
I I I
बस बस येतो.
काय रे एक क्वार्टर संपवली काय तू?
अरे किती वेळ झाला तुला बोलवून?
अरे गंगाराम माई बायको कांती ना, अरे ती कुठं हालूनच द्याय ना.
हा काय म्हणतो?
हा ना आज झाले
हा ह्याला तुझं बरं आहे रे, तुझं लय बरं आहे.
तो वाईट झालं काही?
अरे माझं काय सांगू तुला, एक टाइम नाही सांगितलं तर परवडल अशी तर आहे माझी.
काय? अरे सांग ना या बाय, मित्रास मित्र भेटो मनाचा संशय फिटो.
नाही तुझं म्हणणं बरोबर आहे.
मग तो
मित्रास मित्र भेटून मनाचा संशय भेटो.
हा
अरे मित्राची लाज आहे ना मित्रच झाकून ठेवतो.
खरंय का नाही?
थांब जरा, पण पहिलं आहे ना दारू घेतो.
हा
कसं
दारू द्या ना आता.
हे बघ मी जास्त पिणार नाही आता.
का बरं?
ही एक क्वार्टर पहिली मीच पिवलं, पण ह्यातली आहे ना थोडी मला पण प्यायची आहे. काय
हा मला लय होईल ती एक कधी झेपली तो पाहिलं.
थांब थोडी अजून देतो तुला.
हे बास एवढं लय टाईट पॅक होतो गंगाराम.
अरे बरं हे बघ एवढे मी घेतो, जरा कमी नाईन्टी.
हा तेवढी राहत तुला. हा
हा पाणी घेऊ, पाणी देऊ का तुला?
पाणी दे ना, पाणी लागेल ना.
हा हे पाणी घे.
बास हे बास लय नको टाकू
आता मी आहे ना पहिली कच्चीच वडली.
डायरेक्ट.
हा आता पण कच्चीच वडतो मी.
अरे मग तुला इकडं झोपायचं काय गंगाराम?
यायला या बघ मला जीवच नको झाला.
म्हणजे तुला असं काय टेन्शन आलं?
ते नंतर बोलू रे, पहिले चेस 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 पे.
हा चेच घे तर. हा थांब ना.
काय करतो?
अरे आई बाप मग वर देवाच्या नावानं.
बुत्ता खेताला टाकतो का? मी पण थांब जरा टाकतो, दोन्ही टाकतो. हा ना पहिल्या क्वार्टर मधले टाकली नाही. ए थोडी हा बस लय झाले रे.
हा पडली पडली. अरे लय जीव तू दारू तेड्या.
दारू म्हणजे आपला प्राण आहे, प्राण.
पेव का?
हा पे पे, मी पण दारू पेतो. पिण्या पहिल्या लय कडू लागली रे.
हम्म. आय, लय कठीण.
पहिली पिलो एवढी कडू नाही लागली.
काय झालं? मलाही दिसून दिवस सण नाही हो राहिली दारू रे.
हा का?
हा ना गंगाराम, एवढा लोळू नको रे.
नाही ना लोळत नाही, बसतोय.
बस बस.
तुला तंबाखू देऊ का खायला?
हा तमाखू दे बा.
अंदर तंबाखू खा.
कमी थांब ना, थोडं चाकणं आहे माखीच. थांब थांब थांब.
चकना दे ना मग, चकना दे, तंबाखू नंतर खाता येते, पडू दे का?
या तोंड पडत तमाखून द.
हा दे दे दे. याला मी चकनाच आणला नव्हता बघ.
हा, एका मी शेंगदाणे घेऊन आलतो.
शेंगदाणा बारे आणलं, घराचं शेंगदाणा आणलं का?
तर हो घरातला मग कुठे इकत पाहतो.
खायला तुझी मजा आहे रे, काय शेंगदाणा खिशात घेऊन फिरतो.
हा मग आता कुठे कोणी तुला सारखं भेटलं बोलावलं का मग मलाही थोडेसे देते.
हा मला शेंगदाणा काय साधा फुटाणा सुद्धा माझी बायको शांती देत नाही घरातनं.
हा नाही ना, नाही नाही, तुझी बायको लय अवघड आहे काय.
अरे अवघड महा अवघड आहे ती साली ना, काय म्हणतात ती एक्सप्रेस आहे, सुपर एक्सप्रेस.
हा ना,
तोंडाचा पट्टा चालू झाला ना सालेच्या तोंडाचा रबर आहे का काय तीच मला कळत नाही रे.
हा नाही नाही, आपली ना बघा गंगाराम, अरे मायवाली कांती ना, अरे एकच नंबर बायको मला भेटली.
हा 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 पिण्या,
हा बोल.
हा बघ, तू माझा जीवाचा मित्र आहेस.
ए आहे ना, मग तू माझ्या जीवाचं नाही का?
गावात मी कोणावर दोस्ती केली का सांग?
नाही केली.
हा
मी तुला सोडून केली कोणा संग दोस्ती?
नाही नाही नाही, आपण आहे एकमेकांचे जीवलग मित्र आहे, जीवाला जीव देणार आपण.
हा आहे का नाही? आ, दिलाच पाहिजे.
अरे हा, पण तिच्या आईचा साली माझी शांती आहे ना,
हा बोल सांग.
साडेसाती रे माझ्या मागे.
हा का?
हा
नाव तिचं शांती ना रे.
हा शांती.
अरे मग माई कांती किती बरी आहे.
काय तुझी कांती काय करते तुझ्यासाठी?
अरे माझ्यासाठी सगळंच करती.
काय म्हणतो?
मी जर म्हणलो ना इड बस, इडच बसणार.
हम्म हा चाल पिण्या,
तोंडाचा घास घाल तर घालणारच.
तुझ्या तुझी कांती तुझ्या तोंडात घास भरवती.
हा.
अरे वा शायला माझी शांती आहे ना साले, मला घास भरवायचं सोडून वरण काय म्हणते?
हा.
हाय मला घास भरव म्हणजे मी तिला घास भरवायचा.
काय? हा का?
हायला मी तिचा नवरा आहे का ती माझा नवरा आहे सांग मला तू आता.
नाही, तूच आहे तिचा नवरा.
हा
पण तुला एक माहित आहे गंगाराम, मला काही करून देते.
काय रे काय म्हणतो तुला काय पण करून देते?
हा.
शायला माझी शांती आहे ना शांती साली पक्की आरामखोर, मला आहे ना कधीच काय करून देत नाही रे.
म्हणजे काय रे?
अरे असंच एकदा आहे ना मी रात्री उशिरा घरी गेलो, शिकारीला गेलो होतो, शिकारीला
हा.
सशाचं मटण आणलं होतं मी.
सशाच?
हा पिण्या, तुला तंबाखू खायचं का?
हम्म. हा बोल ना. नको मला आता लगेच नको.
पिण्या हे बघ, तू माझ्या जीवाचा जीवलग मित्र आहे, म्हणून आहे ना मी माझ्या मनातली गोष्ट तुझ्यापाशी बोलायसाठी खास तुला बोलवलं मी आज.
हा हाय हाय हाय. ए गंगाराम, हा तुझ्या मनातली सांग काय गोष्ट आहे.
हा अरे काय सांगायचं पिनू, थांब एक मिनिट. मग
तू कुठं तुला दुःख आलं सांग.
दुःख म्हणून काय विचारतो पिण्या?
मग?
अरे लय मोठं दुःख आलं या जगामध्ये आहे ना, कुणावर एवढं दुःख आलं नसेल तेवढं दुःख माझ्याच वाटेला आलं.
हा बर सांग ना मला दुःख सांग.
अरे काय काय सांगू तुला, अशी कोणती गोष्ट सांगायची तीच मला समजेना. कुठनं सुरू करून कुठं संपू.
अय गंगाराम, तो म्हणे ना मोकळं करून घे बा.
बोल पिण्या.
हे बाय, मित्राला नाही सांगणार मग तू कोणाला सांगशील?
पिण्या तू माझा जीवा भावाचा मित्र आहे बघ, म्हणून ना मी तुला बोलावला खास बोलायसाठी.
हा आहे आहे. हा बोल ना बोल ना, टपटप बोल ना.
पिण्या माझी बायको शांती आहे ना, तिच्या आईला मुंगळा सावला तिच्या.
हा हम्म. अरे काय झालं शांत वहिनी काय बोलली का तुला?
शांताबाईने अरे बोला तर नाही हा, पण ती हल्ली आहे ना साले अशी वागायला लागली, मला काय समजेना झालं
हा मग तू अशी तू अशी वागायला लागली
माझ्याशी.
या काही की काय झालं तिला वहिनीला?
काय सांगायचं तिला काय झालं, तिच्या मनात काय ती पण मला सांगत नाही साली.
हम्म.
हा मग सांग बा, तुझ्या मनात काय ते सांग मला.
पिण्या, हे माझी बायको साली शांती आहे ना,
हा बोल गंगा. हा काय केलं वहिनीनं?
काय केलं?
हं?
अरे मला काय करूनच देत नाही ती.
अरे काय करून देत नाही?
पिण्या, माझी बायको आहे ना, मला रात्री करूनच देत नाही रे.
हा हं. नाही अरे माय बायको रोज करून देतो रोज.
हा, तू नशीबवान आहे पिनू, नशीबवान. हायला तुझी बायको माझी वहिनी, ती कांता वहिनी तुला रोज करून देते.
हं. नाही केल्यावर तर मग राग बरं ती.
काय म्हणतो, म्हणजे तुझीच बायको तुझ्यावर रागावरती?
हा हा मग
ह्याच्यात काय सांगायचं शांतीला, हे साले मला आहे ना रात्रीचा गेलो करून दे म्हणलं, नाही म्हणते.
हा नाही माई लई फेनली लई फेनली
तो बरं का, तो खरंच पुण्यवान आहे म्हणून तुझी बायको तुला करून देते.
देते देते मोकळ्या मनानं.
मी साला पापी आहे म्हणून माझी बायको आहे ना मला करून देत नाही.
ए गंगाराम,
बोल पिनू.
मी सांगू का वहिनीला गंगारामला का करून देते नाही तुम्ही?
पिनू, तू आहे का ना माझ्या बायकोला काय बोलू नको.
नाही नाही मी विचारतो ना स्वतः.
अरे तू जर बोलला ना ते हाडळ हाडळ त्याच्या आईला मला धुवून काढल ते हाडळ, समजलं का?
हा अरे नाही तू नाही का म्हणतो, विचारला असत मी.
बिना साबणाचं मला चांगला धुईल, ते चकाचक पांढरा करून टाकेल.
हा का वहिनी आल्यावर विचारील मी आहोत.
हा तू आहे का नाही, तुझं नशीब चांगलं समाज. कोण आहे?
खाओ काय करते इड
शांती.
बसले बसले.
हात दे, हात दे.
बसले? मी काय म्हणते, हा
काय
तिकडं घरी वाट पाहती जेवायला. हा तुमची आई जेवायला वाट पाहती. ती म्हणती बाई त्याला लई काम आहे मळ्यात, तो इकडे येणार नाही, तूच त्याचा डबा घेऊन जाय. मी इड उपाशी ताण डबा घेऊन आले आणि तुम्ही इड मुताट पेत बसले काय? हा का हो?
शांती,
हा बोला.
बघ आज बऱ्याच दिवसाने दोघं मित्र भेटलो आम्ही, म्हणून ना पार्टी केली.
हम्म हा ना, पार्टी करायला बसले इड?
हा
हा दारू प्यायला ना?
त्यानं मला घरून बोलावलं.
हा का?
हा
काय हो पिनू भाऊ, लाज वाटत नाही का मानावऱ्याला दारू पाजायला? हा
वहिनी त्यानंच मला पाजली.
हा तो म्हणला मग तुम्ही जीव द्यायला चालतं, जीव द्यायला जाशाल का तुम्ही? हा
आम्ही जीवलाग मित्र आहे.
जीवलग मित्र आहे मग काय असे वळण लावी त्या काय? हा?
जाऊ द्या एखाद दिवशी काय होत नाही.
लाज वाटू दे थोड्या, स्वतः पेते ते पेते गावात तोंड मारी दिंड त्या वरून मानावऱ्याला दारू पाजी त्या. हा
वहिनी त्याच्या मागे टेन्शन होतं, त्यानं मला सगळं सांगितलं मग त्याच्या मनात.
काय काय टेन्शन आहे तुमच्या माग? काय तुमच्या गळ्यावर गोण आली एवढी? हा काय टेन्शन आहे सांगा ना मला.
लय टेन्शन आहे मला. तुला काय सांगू?
मी सांगतो.
हा
हा पिनू तुंगार सांगतो.
हा सांगा ना.
गंगारामला तुम्ही का करून देते नाही?
काय
का करून देते नाही?
काय करून नाही देत?
त्यालाच विचारायचं.
काय हो? हा काय लाज वाटू दे ना थोडी.
काय
घरातले काय चवाट्यावर काढी का? हा काय सांगितलं तुम्ही त्या पिनू भाऊजींना?
मी काय सांगितलं शांते?
हा
मी रोज रात्री कधी मटण आणलंय, कधी मच्छी आणली, तू मला करून देते का?
मटन मच्छी म्हणते काय?
हा,
मग असं म्हणा ना, काय म्हणू राहिले हे भाऊजी, मी घाबरले ना इड.
अरुण गंगाराम म्हणतोय मला झोपून देत नाही, झोपून.
काय हो काय सांगू राहिले तुम्ही?
अगं ती मटण मच्छी आणलेली तू तर बनवून देत नाही, मला घराच्या बाहेर जाऊन म्हणजे तिकडं चुलीवर बनवा.
बाई खरंच आता आहे ना या माणसाच्या ना खरंच डोक्यामध्ये ना फरक पडला. हा घरातल्या गोष्टी बाहेर सांगायची गरज आहे का? त्यांनी अजून दहा जणांना सांगितलं म्हणजे लोक तोंडात शान घालतील ना. हा
तो माझा जीवाचा जीवलग मित्र आहे.
हा
अ शांत वहिनी, मी तसं नाही म्हणणार.
हा
दारू पेल्यावरच बकल, दारुड्या कुठे जाऊन वकल, कुठे जाऊन बकल भरोसा नाही.
हा या बा तुम्ही दोघं पण आहे ना आता इतके मुताट पेले ना, तुमच्याशी डोकं लावण्यात काय मला अर्थ वाटत नाही बरं का भाऊजी. तुम्ही ना आता घरी जा, संध्याकाळी मी त्या कांता वहिनी येते ना.
अ वहिनी, तुम्ही तुमच्या नवऱ्याला तर करून देतीच नाही आणि माझ्या घरी मा बायको काल सांगा येते का?
हा हो भाऊजी तोंडाला येईल ते काही बोलू नका रिकाम टावळ्यासारखं.
तो
मी वहिनीला सांगायला येणार आहे का हे दोघ जण ना मुताट पेते म्हणून. हा
ए ए वहिनी ए
माग व्हायचं माग काय? हा ते तिकडे जाऊन जोकांना गेला म्हणे जा घरी जा, नाही तर जाशाल लोकांच्या घरात घुसाल.
गेला जोखंडा गेला.
हा
गंगाराम करून देत नाही म्हणतो तो बायको.
हा
जाय जाय.
रिकाम टावळ्यासारखं बुकू राहिले इकडे, येते संध्याकाळी आता जा तुम्ही.
ए ग ए
हा हो काय बोलू राहिले पाहिले का ते?
पे
हा
आला मी हा, हा, चाललो.
पिनो जा घरी जा जा, परत एक दिवस बसू आपण, जा.
हम्म परत एक दिवस बसू, परत एक दिवस बसू, काला बसू परत एक दिवस, काला बसू परत एक दिवस.
शांते
तिकडे आई घरी वाट पाहती, बायको घरी वाट पाहती, हा ते सोडून दिलं. आणि ह्या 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 चार चार दारूच्या बाटल्या. आणि मला त्या दिवशी शपथ घेतली, माझ्या डोक्यावर हात ठेवला, मला म्हण तुही शपथ, पोरांची शपथ, मी दारू पिणार नाही. हे काय काय हे काय हे काय हे काय हा काय
मी शांते मी पोरांची शपथ तुझी शपथ घेतली, पण मी शपथ कशी घेतली होती? मी म्हणलं होतं तुझी शपथ मी दारू पिणार नाही.
शपूट.
हा
अहो थोडी लाज धरा. हा काय वागू राहिले तुम्ही? आता या बाटल्या घेऊन ये ना मी ना आता या डब्याच्या पिशीत टाकीते, तुमच्या आईला दाखवते, तुमच्या आईला दाखवते ना.
थांब, ती बाटली घेऊ नको, बाटली बाटली घेऊ नको शांती,
ती लय बोलती ना, मा पोर असेन कष्ट करत आणि तू रिकामटावळ्यासारखी बसती. मी दाखवते ना हे तंबाखू, या दारूच्या बाटल्या, याच्यात काय आहे हे सगळं तुमच्या आईला दाखवते आता.
जा दाखव जा, तुला काय आईला दाखवायचं ते दाखव.
हा हा ना, तुम्ही काला कोणाला घाबरशाल नाही का?
हा तू मला खरं सांग, मी कधी जरी मटण घेऊन आलो तू मला करून दिलं का?
हा हम्म का हो?
हा
तुम्हाला कधी करून देत नाही. हा निम्या निम्या रात्रीचे तुम्ही मासे घेऊन येत्या, मटण घेऊन येत्या, अंडे घेऊन येत्या, कधी तुम्हाला मी बिगर जेवणाचं झोपावलं का? हा
अरे सकाळी खा म्हणती, कधी कधी म्हणती सकाळचं खा, आता काय?
बारा बारा एक एक वाजता मी तुम्हाला करून देते. देते का नाही? देते का नाही? खरं सांग, सांगा आता खरं, देते का नाही?
शांत मारू नको बरं का.
हा मारू नाही, तुमचा जीव घेणार आहे आता मी, ते बी येडं नाही, तुमच्या आईकडे नेते आता फरफटीत फरफटीत.
हा अ शांत, अरे तू मला काय ओढत नाही का का आता?
हे बघ तुम्हाला आता आहे ना सांगते मी, तुम्ही मा नवरा आहे म्हणून नाही तर मला इतकं टाळक इतकं टाळकं सरकेल, इतकं टाळकं सरकेले.
I I I I I अ शांत, अगं मारते का काय?
आई आई मला बोलती, हा इकडे मुताट त्या त्या पिणे भाऊजी मुताट पेत बसले.
आयो आयो ए बाबो, I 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 शांत,
हा मी तिकडं जनावर वळायला, मी तिकडं पळू नको पळू नको, मी तिकडं जनावर वळायला स्वयंपाक करायला.
आयो I I I I आयो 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 I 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 आयो I शांत मेलं मेलं मेलं.
हा आणि तुमची आई म्हणती, तुमची आई म्हणती तिने बिघडवला, मी बिघडवलं, मी बिघडव मी बिघडवलं तुम्हाला. हा पळू नका, जाते कुठं तुम्ही? हा थांबा थांबा, पळा त्या कुठं, थांबा. हा लय झाली काय? हा लय झाली.
शांते
चला आता शांत बिनते ना, थोबाड बंद करायचा रस्त्याने लोक ऐका, त्या पहिलं घरी जायचं, घरात घालून ये ना आता तुम्हाला कुत्रीच्या आईवानी ठेशी
मी येतो ना, थांब ना, सोड ना मला.
येतो कुठं माहीत संग, चाल ना तू, चाल ना. हा तुला काय माही लाज वाटते का?
आलो ना.
हा चाल तू आता पहिलं, तुला आहे ना वर बांधिते आणि खालून आहे ना लवंगी मिरचीची दोरी देते. चाल आता, चाल तू आता.
आयो.